बदनापूर विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात भगवा सप्ताहानिमित्त जोरदार इनकमिंग सुरू झाली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या शुभ हस्ते मातोश्री येथे मतदारसंघातील प्रमुख नेते पदाधिकाऱ्यांनी प्रवेश घेतल्यानंतर गावागावात शिवसेनेचा झंझावात निर्माण झाला आहे. देवगाव येथील असंख्य तरुणांनी उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून माजी आमदार संतोष साबळे यांच्या हस्ते शिवसेनेत प्रवेश केला आहे.
बांधव असतील, विविध समाजातले लोक असतील, यांना माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा विश्वास निर्माण झालेला आहे. या राज्यामध्ये या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की इतर समाजासोबत समाजाने सुद्धा या राज्यामध्ये या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की इतर समाजासोबत समाजाने सुद्धा विविध समाजातले लोक असतील, यांना माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा विश्वास निर्माण झालेला आहे. या राज्यामध्ये या लोकसभेच्या